आमच्या असंख्य ग्राहकांना खुशखबर! जागतिक महिला दिनानिमित्त पारोळा पारोळा शहरातील लोकप्रिय असलेले अमृत कलेक्शन यांच्या साडींचे भव्य दालन अमृत शॉपीमध्ये दिनांक 5 मार्च ते 25 मार्च 2025 या कालावधीत खरेदी करा व आकर्षक बक्षिसे मिळवा. येवला पैठणी, घागरा, one piece, Punjabi suit, suiting, shirting, gown, night dress, designer sari, लग्न बस्त्याची उत्तम सोय. हँडलूम विभाग, रेडीमेड ब्लाऊज, लेगिन, कुर्ता, साखरपुड्यासह लग्नासाठी असंख्य व्हरायटीज. 250 रुपयांपासून पुढच्या खरेदीवर हातोहात बक्षिसे मिळवा. दिनांक 5 मार्च ते 25 मार्च 2025 च्या मर्यादित कालावधीत ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या अमृत शॉपी होलसेल साडी मार्केट. ठिकाण जुन्या अभिजित फोटो स्टुडिओ येथे, कृष्णा पापड केंद्राजवळ, पेंढारपुरा गल्ली, पारोळा. प्रोप्रा श्री अमृतसा लक्ष्मणशाह क्षत्रिय, मोबाईल नंबर 8007095111. सौ रेखा अमृतसा क्षत्रिय, मोबाईल नंबर 7038697192. टीप: ही ऑफर फक्त अमृत शॉपीमध्ये सुरू आहे, तर वाट कसली बघतात? आजच भेट द्या अमृत शॉपीला.